हॅलो, हाय, नमस्कार. चला एकदा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते माझ्या एक नवीन ब्लॉगमध्ये. थंबनेल बघून तुम्हाला समजलं असेल की हा ब्लॉग कशाबद्दल आहे म्हणून आणि कोणत्या टॉपिकवर बनवते म्हणून. तर मला ना म्हणजे एका ताईनं नेहमी विचारायचे की तू साडी कलेक्शन दाखव तुझी आणि का तू दाखवत नाहीये. तर मी ना कमेंट वाचायची पण आणि रिप्लाय पण करायची बरं का. असं नाही की मी रिप्लाय करत नाही. जसं तुम्ही मला बोलताय ना की मला ह्या टॉपिकवर काहीतरी व्हिडिओ बनव, याच्याबद्दल काहीतरी माहिती सांग, तर लगेच मी ना प्रयत्न करते की माझ्याकडून होणार का तो. तर होतंय ना माझ्याकडून तर लगेच मी त्या टॉपिकवर व्हिडिओ बनवते किंवा तुम्हाला त्याच्याबद्दल सांगते. मला माहिती राहिलं ना तर मी मनात नाही ठेवत, लगेच तुम्हाला सांगते आणि काहीतरी नवीन व्हिडिओ बनवून तुमच्यासोबत शेअर करते. तर साडी कलेक्शनच्या बद्दल मला बरेच वेळेस विचारले गेलेलं ताईनच, म्हणजे त्या ताईचं नाव जरा मला आठवत नाही सध्या तरी, पण ते सारखं मला म्हणायचे की तुझे साडी कलेक्शन दाखव, तर त्याच्यासाठीच मी घेऊन आली आहे. आणि माझ्या साड्या काही एवढ्या भारी नाही आहेत, खूप साध्या सिंपल आहे. मेन कारण माझा हाच होता की माझ्याकडे एवढ्या भारी साड्या नाही आहेत, तर खूप साध्या माझ्या साड्या असतात, तर म्हणून मी तुम्हाला दाखवतच नव्हते. आता परत तुम्ही मला म्हणणार की काय तुझ्या साड्या आहेत, काय दाखवतीये, असं होण्यापेक्षा ना मी दाखवत नव्हते. पण नंतर मी विचार केलं की आपण जसं आहे तसं मी तुम्हाला सगळं काही दाखवते माझं, म्हणजे मी काय नेसते काय नाही, हे काय आणते, मार्केटमधून कोणते कपडे आणते ते सुद्धा मी तुम्हाला दाखवते. मग माझ्याकडे जे आहे ते मी तुम्हाला दाखवायला काहीच मला भीती मनात नकोय असं वाटत होतं मला, म्हणून मी म्हटलं चला आज मी तुम्हाला माझ्या पूर्ण साड्या दाखवते. आणि प्लीज म्हणजे ज्याला नाही आवडल्या ना तर ते बोलू शकता की नाही आवडले म्हणून, तसं काय नाहीये, पण एवढं पण निगेटिव्ह बोलू नका की म्हणजे माझ्या पण मनाला लागेल का. तर मी खरंच पहिल्यापासूनच म्हणजे एकदम साधे सिंपल राहते. मला जास्त काही फॅन्सी साड्या असू द्या किंवा ड्रेस असू द्या एवढं काही जमत नाही. नॉर्मल जसं मी पहिले गावाकडे राहायची तशीच मी शहरात पण राहतीये, तर माझ्याकडे साध्याच आहे. तर चला न वेळ घालवता मी तुम्हाला माझ्या पूर्ण साडी कलेक्शन दाखवते. तर चला आता सुरुवात करूया. तर पहिलीच साडी मी तुम्हाला ही दाखवते, स्टोनची आहे आणि हे साड्या ना माझ्या लग्नाच्या टायमाची आहे. आता माझं लग्न झालेलं आहे 16 सॉरी 15 मध्ये, 2015 मध्ये माझं लग्न झालेलं आहे. आता 10 वर्ष कंप्लीट झाले. आणि तेव्हा ना हे साड्या खूप चालायच्या. स्टोनच्या साड्या बोलल्या तर एवढे ना म्हणजे खूपच भारी साडी असं वाटायचं. आणि आता ना म्हणजे याला कोणी बघत पण नाही. पण मला ना खरं सांगू तर प्रत्येक साडीमध्ये माझी ना म्हणजे काही ना काही म्हणजे वेगळीच एक आठवण जुळलेली आहे. तर मला ना ते खूप म्हणजे असं सांभाळून ठेवूशी वाटते. आणि ही साडी पण तशीच आहे. तर ही माझी साखरपुड्याची साडी आहे आणि मला खूप आवडते, मी खूप सांभाळून ठेवली आहे. तर त्याच्यावर सगळे स्टोन आहे आणि थोडंसं म्हणजे वर्कचं काम पण केलेलं आहे. तर मला ही साडी खूप आवडते. आणि याचं ब्लाऊज मला आता सध्या तरी येत नाही. तेव्हा मी खूप जाड होते ना, तर ते ब्लाऊज कसं झालं माहिती का, म्हणजे व्यवस्थित ते मला आता बसत नाही आणि शिवलेलं पण व्यवस्थित नव्हतं, म्हणून ते काय मला आता जमत नाही, म्हणून ही साडी तशीच पडली.
पण याचं मी काहीतरी बनवेल. एक तर मी याचं घागरा बनवून घेईल, नाहीतर मग मी याचं ब्लाऊज वगैरे दुसरं बघणार. भेटतात रेडीमेड, पण मला ना असं आहे की साडीवरचंच ब्लाऊज छान वाटतंय म्हणून मी दुसरं कधी आणलंच नाही. आणि ह्या साडीला फक्त आणि फक्त मी एकदा घातलंय, फक्त साखरपुड्यामध्येच. आणि त्याच्यानंतर ही साडी माझी जशी तशीच पडलेली आहे, पण खूप छान आहे. घातल्यावर माझा लुकच चेंज होतोय. आता जशा माझ्या साड्या आहेत ना तसे मला आवडतात, तसं काय नाहीये. तर ही साडी ना पूर्ण स्टोनची आहे आणि याची प्राइस खूप होती तेव्हा. त्या टायमाला ह्या साडीची प्राइस म्हणजे 2000 की काहीतरी होती. म्हणजे आता तर त्याला कोणी घेणार पण नाही, दिली पण तरी. पण माझ्या लग्नाच्या टायमाला ह्या साडीला खूप महत्व होतं. तर आमच्याकडं जास्त करून अशा साड्या घालतात, काटापदराच्या साड्या खूप कमी असतात घालतात, तसं काय नाहीये, पण मला नाही आवडत. म्हणजे आवडते मला, सगळ्या ताईं घालतात ना तेव्हा मी त्याच्याकडे बघते ना, तर मला असं वाटते की आपल्याकडे पण तशी साडी पाहिजे होती आणि आपल्याला पण तसं लुक करायला म्हणजे चांगलं दिसेल का, मी असं विचार करतेय. पण मला ते नाही जमत खरं सांगू ना. तर लग्नात पण घातली ना तर थोड्या मिनिटं मी ठेवते आणि लगेच काढून टाकते, का तर कामं मला उमजत नाही त्याच्यामध्ये आणि व्यवस्थित चोपून राहत नाही. आता भरपूर ताई मला बोलतात की चोपून साड्या पण राहतात, व्यवस्थित नेसावं लागते असं तसं, पण नाही जमत मला. तर मी अशा साध्या साड्या घालते आणि लग्नात असे माझ्या साड्या असतात जे स्टोनचे असतात किंवा फॅन्सी पण माझ्याकडे साड्या आहेत, मी तुम्हाला दाखवते एक एक करून. तर ही पहिली साडी होती, तर व्यवस्थित पहिले ठेवून देते, नाही तर जास्त पसारा होणार, मग ते चांगलं दिसणार नाही. त्याच्यापेक्षा अशा थोड्या थोड्या करून मी तुम्हाला दाखवते. तर दुसरी साडी मी तुम्हाला दाखवते, ही काटापदराचीच आहे आणि याच्यावर आहे ना खूप भारी असे छोटे छोटे स्टोन आहेत. तर त्याचं लुक एवढं भारी येतोय ना, खूपच छान. आणि कलर त्याचा एकच नंबर आहे. माझ्याकडे अशा कलरच्या साड्याच नव्हत्या म्हणून मी हा कलर घेतलं होतं आणि ती खूप मला उठून दिसते. तुम्ही माझ्या अंगावर ही बघितली असेल, मी वटपौर्णिमाला घेतली होती आणि तेव्हा मी नेसलेली पण होती. याचं लुक पण मी तुम्हाला दाखवलं होतं. तर ज्या ताईंना माझे पहिले ब्लॉग बघायचे ना त्याला आठवलं असेल की ही साडी कधी घेतली होती म्हणून. खरंच खूप छान आहे, चोपून बसतीये. तर ही साडी पण मी इथूनच घेतली आणि याची प्राइस पण जास्त नाहीये, फक्त 1200 रुपये मध्ये मी ही साडी घेतली होती आणि एकदाच मी घातली, जास्त वेळेस काही घातली नाहीये, पण खरंच छान आहेत. तर चला आता दुसरी साडी दाखवते. एका साडीमध्ये जर एवढा वेळ घातलंय तर मग ब्लॉग खूप मोठा होऊन जाईल आणि तुम्ही पण बोर होणार. तर ही तिसरी साडी. आता ही साडीची पण म्हणजे अशी प्रत्येक साडीमध्ये माझी वेगळी आठवण आहे बरं का. खरं सांगू तर हे 10 वर्षामध्ये ना जसं जसं मी साड्या घेत चालले ना तर ते सगळे माझ्या आठवणी आहेत आणि जास्त करून मी घेत नाही. आता माझ्याकडं जास्त करून ड्रेस वगैरेच मी घालते ना, तर साड्या मला कमीच घेते मी. तर ही साडी ना म्हणजे मम्मीनं मला घेतलेली आहे. जास्त करून माझ्याकडे ना मम्मीकडच्या साड्या आहेत. आता तुम्हाला ही साडी खूप म्हणजे जुनी वाटल, म्हणजे खूपच जुना मॉडेल झालंय, म्हणजे ही साडी आता कोणी घालणार पण नाही असं मी तुम्हाला सांगतेय.
पण माझ्यासाठी ही खूप छान आहे, खूप मी सांभाळून ठेवली आहे. का तर माझ्या मम्मीनं मला घेऊन दिली होती ही. म्हणजे आमच्याकडे कसं आहे माहिती का, लग्न राहिलं तर आहेरमध्ये साड्या घ्याव्या लागते, तर मम्मीनं मला ही साडी घेतली होती. आणि तेव्हा ना म्हणजे सगळं मार्केट बंद होता, माझं दिराचं लग्न झालं होतं, तेव्हा मम्मीनं मला आहेरात ही साडी आणली होती. तर ही पण खरंच खूप भारी दिसते मला घातल्यावर. आणि ही साडीवर पण मी एक व्हिडिओ बनवला होता, आता तुम्ही बघितला असेल. साड्या जे मी तुम्हाला दाखवते ना, हे सगळ्याचं लुक तर मी तुम्हाला दाखवू शकत नाही आता सध्या तरी, पण पुढे एखाद्या वेळेस ब्लॉगमध्ये तुम्हाला बघायला भेटेल. आणि ज्या ताईं माझे पहिल्यापासून ब्लॉग बघतात त्याला तर माहितीच आहे, मी हे सगळ्या साड्या घातलेल्या आहे. कुठं लग्नात किंवा कोणाचा काही कार्यक्रम असला तेव्हा मी घातलेल्या आहे. तर त्याला आठवलं असेल की ही साडी मी कधी घातली होती म्हणून. तर हे दोन कलर आहे त्याच्यामध्ये, एक गोल्डन आहे आणि एक हा रेड आहे. तर खरंच कॉम्बिनेशन खूप भारी आहे आणि मी घातल्यावर एकच नंबर माझा लुक येतोय असं मला स्वतः वाटतंय बरं का. समोरच्याला मला नाही माहिती की त्याला आवडते की नाही, माझ्याकडे जास्त स्टोनच्याच साड्या आहे म्हणून. तर चला आता दुसरी दाखवते. कॉटनची आहे आणि याचा कलर खूप भारी आहे. हा कलर ना माझ्याकडे नच होता, ड्रेसचं पण नाही आणि साडीचं पण नाही, मला घ्यायचंच होतं. तर मी ही दिवाळीला घेतलं होतं. 2 वर्ष अगोदर मी ही साडी घेतली होती, म्हणजे 2 वर्ष अगोदरच्या दिवाळीची ही साडी आहेत माझी. एकदाच मी दिवाळीला घातली, त्याच्यानंतर कधी घातलीच नाही. आणि याचं लुक तर मी तुम्हाला कधी दाखवलंच नाही ब्लॉगमध्ये पण नाही, तर घातलीच नाही तर मग कसं दाखवणार. आणि आता सध्या तरी माझ्याकडून होणार नाही का, आता मी प्रत्येक साडी जर घालत राहिले तर मग खूप जास्त उशीर होऊन जाईल. तर ही कॉटनचीच आहे, याचा लुक पण मी तुम्हाला नेक्स्ट टाइम दाखवेल. त्याचा कलर खूप मला आवडतंय आणि याची प्राइस फक्त 700 रुपये आहेत. मी लोकल मार्केटमधूनच घेतली होती, मुंबईलाच घेतलेली आहे, इथली साडी ही नाहीये आणि खरंच खूप छान आहे. तर चला आता दुसरी दाखवते. तर ही आहे माझी आता 5वी साडी तुम्हाला मी दाखवते, नेटची. आता मला नेटची साडी बोलले की एवढी आवडायची ना, तर मी जास्त करून नेटच्याच साड्या घ्यायची, जास्तीत जास्त माझ्याकडे नेटच्या होत्या. पण आता सध्या नको ते वाटतंय आणि 1-2 वेळेस घातले की घरात तसेच राहतात. आणि ह्या साडीला पण आहे ना, म्हणजे मी ही लेस वगैरे घरीच लावलेली आहे. मला ना असं करायला खूप आवडते. ऑनलाईन मी घेतली होती, फक्त 300 रुपयाची ही साडी आहे आणि खरंच खूप भारी निघली. एखाद्या वेळेस कसं होतं माहिती का, ऑनलाईन साडी पण आपण घेतलेली ना ती म्हणजे असे आपल्या मार्केटमध्ये ना जास्त महाग मिळते आपल्याला, पण ही खरंच मला स्वस्तात मस्त साडी भेटली होती. आणि याचं कापड पण खरंच भारी आहे, म्हणजे घट्ट आहे, एवढं पातळ नाहीये. आपण म्हणजे कधी पण घालू शकतो, कुठे पण घालू शकतो. मी आता या साडीला घातलेली आहे, तुम्ही बघितलं असेल मला. तर ही नेटची आहे आणि ग्रे कलर त्याचा आहे. तर याच्यावर मी लेस लावली होती ना, म्हणून त्याचा लुक एकदम चेंज झालाय आणि एवढं ती भारी दिसते ना, खरंच खूप भारी आहे. तर चला आता दुसरी दाखवते. तर ही साडी मला राजवीरच्या पप्पानं दिली होती.
आमची अॅनिव्हर्सरी होती ना, त्या दिवशी त्याने मला ही साडी दिली होती. याचा कलर ग्रीन आहे आणि मला ना ग्रीन कलर खूप आवडते, त्याला माहिती होतं म्हणून ते ग्रीन कलरची साडी घेऊन आले. आणि प्राइस वगैरे तर ह्या साडीची मला माहिती नव्हती, का तर त्याने मला न विचारता ही साडी घेतलेली होती. आणि ती साडी बघून मी एवढी खुश झाले ना, मला म्हणजे स्वस्त असो की महाग असो, फक्त गिफ्ट दिलंय आपल्याला एवढ्या प्रेमानं, तर मी खूप जीवाच्या पार त्याला जपतीये. ते गिफ्ट मी एवढं सांभाळून ठेवतीये ना, तर ह्या साडीला मी फक्त आणि फक्त एकदा घातली, परत मी ह्या साडीला घातली नाही, एवढं मी म्हणजे सांभाळून ठेवतीये. आणि त्याचं काट म्हणजे एवढं भारी आहेत ना, तर मला खरंच ही साडी पण आवडली होती. आणि याचा ब्लाऊज आहे ना येलो कलरचा आहे, तर खरंच कोणी काहीतरी गिफ्ट दिलं ना तर त्याला सांभाळूनच ठेवायला पाहिजे. का तर माझी मम्मी जर देते ना मला तर मी तसंच ठेवते, किंवा यानं जर म्हणजे माझ्या मिस्टरांना जर काही दिलं ना ते पण, का तर आपली एक आठवण म्हणून राहून जाते. आता ही साडीला जर मी यूज करून टाकून दिली असती तर आपली काही आठवण राहिली असती का नाही, पण असं सांभाळून ठेवली ना तर खरंच म्हणजे हे साड्या असू द्या किंवा कोणतीही वस्तू असू द्या, जेव्हा आपण त्याला ओपन करून बघतोय ना तर असं वाटतंय की अरे आपल्याला ही दिली होती तेव्हा, तर आपल्याला त्या टायमाचं पण आपल्याला सगळं काही आठवतंय. असंच माझ्या प्रत्येक साडी मागं काहीतरी स्टोरी आहे आणि काहीतरी माझ्या आठवणी आहे, म्हणून मी तुम्हाला सांगतेय. नेटची आहे. आता ही साडी मी आता घेतली, जास्त दिवस झाले नाही, दिवाळीच्या टायमाला मी घेतली होती. असंच आम्ही मार्केटमध्ये गेलो होतो, मी ताईसोबत गेली होती, काही घ्यायची नव्हती मला साडी, पण मला ही एवढी प्रचंड आवडली ना तर मी घेऊनच आले. त्याचा कलर तर मला आता सांगता येणार नाही का, आता शायनिंगचा त्याचा कलर आहे, म्हणजे मिक्स आहे, तर त्याच्यामुळे ते कन्फ्यूज मी पण होते की कोणता कलर आहे म्हणून, पण नेटची आहे आणि त्याच्यावर एवढं भारी वर्क केलेलं आहे, तर तुम्ही बघू शकता पूर्ण साडी अशीच भरलेली आहे आणि घातल्यावर तर त्याचं लुक येणारच आहे. मी काही घालून बघितली नाही का, तर त्याचं ब्लाऊज शिवायचं बाकी आहे, फॉल बिल्डिंग सगळं काही बाकी आहे. म्हणजे मी असंच घेऊन ठेवली आहे, त्याचं काहीच अजून केलं नाही, स्वतः शिवतीये पण तरी पण स्वतःचे कपडे माझे बाकी असतात. तर ही साडी पण मला खूप प्रचंड आवडली आणि त्याची प्राइस फक्त आणि फक्त 600 रुपये आहे. आता तुम्हाला विश्वास बसत नाही मी जे सांगते ना, तुम्हाला असं वाटतंय की मी खोटं सांगतेय म्हणून, पण मला काय करायचं हो खोटं सांगून. आता मी घर खर्चाचं ते बोलले होते ना, तर एका ताईचं म्हणणं होतं की 12,000च्या आतमध्ये कसं होऊ शकतं आता, तर होतंय. मी तरी म्हणजे 12,000 बोलते आमचं खर्च, माझ्यापेक्षा आणि आपल्यापेक्षा पण कमी खर्चामध्ये सगळे म्हणजे असं बऱ्याचशा ताई असे घर चालवतात, तसं काही नसतं, मी बघितलेलं आहे. आणि गावाकडं आम्हाला याच्यापेक्षा पण कमी खर्च लागतोय, तसं काही नसतं. आता आपण आपल्यावर डिपेंड करतोय की आपण कसं राहतोय, काय करतोय, कुठं जातोय, आपल्याला कसं राहायचं आहे. आपल्याला स्टँडर्ड राहायचं असलं तर आपल्याला खूप जास्त खर्च लागतोय. साडी दाखवते, एक साडीमध्ये जर मी एवढा वेळ घेतले तर खूप जास्त उशीर होऊन जाणार. तर ही साडी ना नेटची आहे माझी आणि खूप जास्त हेवी आहे, खूप वजन आहे त्याचं, पण घातल्यावर भारी वाटते. त्याचं कलर तर एवढं छान आहेत ना, खूपच छान. पहिले हे साड्या खूप चालायच्या आणि ही साडी मी घातलेली पण आहे, याच्यावरचं माझं ब्लॉग पण होता, तुम्ही बघितलं असेल.
जड तर खूप आहे पण दिसायला एक नंबर साडी आहेत माझी ही. आता मी माझ्या साड्या मलाच आवडताय, आता तुम्हाला आवडताय की नाही मी ते नाही सांगू शकत, पण स्वतः मला खूप आवडते. याचा कलरच मला खूप आवडलेला होता. जड तर मला तेव्हा पण ती वाटायची, पण लग्नात अशा साड्या चालतंय ना हो. तर ही साडी मी अशीच घेतली होती, म्हणजे मला आवडली होती म्हणून घेतलेली. ही कोणी मला गिफ्ट दिली नाही किंवा माझ्या सासरकडची पण नाहीये, तर मम्मीनं पण नाही घेतली, मी स्वतःची साडी घेतली होती. मला प्रचंड ती तेव्हा आवडली होती. आणि ही साडी ना 4 वर्ष अगोदरची आहे. आता याची घडी वगैरे मला नंतर मारावं लागेल. तर चला आता दुसरी दाखवते. पदराची साडी आहेत आणि ही साडी ना जेव्हा मी गावाला राहायची ना तेव्हा राजूचे पप्पा मुंबईवरून घेऊन आले होते मला, म्हणजे दिवाळीसाठी. तर ही साडी पण मी खरंच सांभाळून ठेवली. याला खूप वेळेस घातली बरं का, असं नाही की याला एकच वेळेस घातली, पण मला ती आवडते. काटापदराचीच आहे, थोडीशी फुगते ती, पण घातल्यावर लुक छान येतोय. आणि 3 वर्ष झाले असेल तेव्हा ही साडी घेतली होती मी. आणि माझी एक फ्रेंड आहे, ती मुंबईला राहते. आम्ही दोघींना सेम घेतल्या होत्या, म्हणजे आम्हाला काही घ्यायचं राहिलं की आम्ही सेम घ्यायचो, म्हणजे सेम नाही, त्याची चॉईस वेगळी माझी वेगळी, दोघीची वेगळी राहायची. पण ही साडीच आम्ही फर्स्ट टाइम दोघींना सेम घेतली होती आणि सेम आमच्या साड्या आहेत. तर त्या टायमाला आम्ही ही साडी ग्रीनच, त्याचं पण ग्रीन कलर होता आणि माझ्या साडीचं पण ग्रीन. तर ही साडीचं पण एक आठवण म्हणून राहून गेली का आता ते तिथंच राहिले आणि मी मुंबई सोडून आले. तर मला नाही ही साडी बघितली का त्याची पण आठवण येते ना. आम्ही खूप फोटो वगैरे काढले होते, खूप फिरायचो आणि ह्या साड्यावरून आहे ना म्हणजे काहीतरी आपली एक आठवण राहते ना त्याच्यासारखं. म्हणून हे जर मी घातली ना तेव्हा मला तिची आठवण येते की आम्ही कुठून घेतली, कसं घेतलं, हे सगळं आम्ही सोबतच करायचो. तर खरंच यार म्हणजे कोणी आपलं मागं राहून गेले ना आणि आपण पुढं आले ना, म्हणजे दुसऱ्या ठिकाणी आले ना तर मन लागत नाही. माझं तर खरंच तिथलं मन वेगळंच रमायचं, इथे एवढं हे होत नाही. तर असो, चला दुसरी साडी दाखवते. साध्या सिंपल साड्या आहे माझ्या, नेहमी तुम्हीच बघतात, याच्यात काही विशेष नाहीये. तर ही साडी ना मी डोंबिवलीला घेतली होती, म्हणजे तिथे आम्ही चाळीत राहायचो, तिथे चाळ आहे. आता जे राहतात ना त्याला माहिती असेल की तिथे चाळ आहे म्हणून. तर मी चाळमध्ये राहायची पहिले, तर तिथे फेरीवाले यायचे ना तेव्हा मी ही साडी घेतली होती. याची फक्त 500 रुपये प्राइस होती आणि तेव्हा ना ही साडी खूप चालत होती, तर म्हटलं मी पण घ्यायलाच पाहिजे, तर मी घेतली होती. आणि बऱ्याचशा ताईंना पण सोबत आम्ही घेतलेले होते, तर खूप छान आहेत. एखाद्या वेळेस मी याला पण घालतीये, याचं पण कलर वगैरे छान होता. ही ब्लॅक कलरची साडी नेटची आहे, ऑनलाईन मी मिशोवरून घेतलेली आहे. मिशोवर भरपूर वेळेस तुम्ही ही साडी बघितली असेल. याची प्राइस काय 250 रुपये की काहीतरी होती आणि दिसायला तर घातल्यावर लुक त्याचा खूप भारी येतंय. मला ब्लॅक कलर एवढा आवडतंय ना, तर मी नेहमी ही साडी घालायची पहिले, पण आता घातली नाही. आता 2-3 वर्ष अगोदर हे साड्या खूप चालत होत्या, आता सध्या तरी याला कोणीच घेत नाहीये, पण आपल्याकडे राहते एक आठवण म्हणून, किंवा एखाद्या वेळेस घालायला आपल्याला पण कामं येतात. तर साडी पण माझ्या स्टोनचीच आहे. आता याच्यावर खूप जास्त स्टोन आहे आणि वजन पण त्याचं खूप भारी, म्हणजे खूपच जड आहे. तर एखाद्या वेळेस लग्नामध्ये मी याला घालू शकते, असं डेली घालू शकत नाही. आणि याला ना मी घातलेलं पण नाहीये, तर ब्लाऊज सुद्धा याचं शिवलेलं नाहीये. फक्त मला लग्नात मम्मीनं आहेर आणलं होतं आणि जसली तशीच ती राहिलेली आहे. तर जेव्हा म्हणजे सगळे दुकानं वगैरे बंद होतं ना, लॉकडाऊनमध्ये ही साडी घेतलेली आहे मम्मीनं आणि तेव्हा लग्न होतं ना, त्याच्यामुळे ही साड्या पहिलेच माझ्या आहे आणि त्याचं मी काहीच केलं नाही. बघू शकता तशीच आहे, त्याचं अजून फॉल बिल्डिंग नाही तर काही नाही, घातली पण नाही आणि घेऊन तर ठेवली आहे. मी नाही घेतली, मम्मीनं आणली होती मला. माझ्याकडं ना जास्त करून तुम्हाला मम्मीकडचे साड्या दिसणार. तर अशा पद्धतीने ही साडी आहे. स्टोन तर आहे त्याच्यावर, पण घातल्यावर लुक येणार की नाही ते मी सांगू शकत नाही, का तर मी यालाच घातली नाहीये. घातल्यावर आणि ब्लाऊज शिवल्यावर नक्कीच तुम्हाला याचं पण मी लुक दाखवेल. त्या ननंदबाईनं मला घेतली होती, ही पण खरंच खूप छान आहे आणि याचा कलर खूप मस्त आहे, भारी आहे. त्याच्या खालून असं थोडंसं डिझाईन वगैरे आहे, तर मला चांगली वाटते. याला पण मी जास्त वेळेस घातली नाही, का तर मी साड्या जास्त करून घालत नाही ना, तर मग ते तसले तसेच राहतात, जास्त आपले म्हणजे असे खराब होत नाही. ही नेटची आहेत, साध्या साड्याच मी तुम्हाला आता दाखवते, एकदम साधी सिंपल आहे. हे ना मी एखाद्या वेळेस घालते, बघा तुम्ही बघितलं असेल माझ्या अंगावर, नेटचीच आहे ही पण. काटापदराची साडी आहे. हा कलर ना मला एवढा आवडतोय ना, खरंच खूप भारी वाटते घातल्यावर आणि याचा लुक खूप भारी येतोय. ही ऑनलाईन नाही तर ऑफलाईन पण नाही, ही माझ्या मावशीची आहे आणि त्यानंच मला दिलेली आहे. ही साडी पण खूप छान आहे, घातल्यावर भारीच दिसते याची. आणि ही पिंक कलरची साडी, मला पिंक कलर अजिबात आवडत नाही. बोलतात की सगळे कलर घालायला पाहिजे, पण मला नाही तो आवडत. पण आहे माझ्याकडे ही साडी पण, बरेच वर्ष झाले ह्या साड्याला घेऊन. याचं पण दोन कलर आहेत, नेटची आहे ती मधून आणि त्याचं म्हणजे बॉर्डर आहेत ना ते वेलेवेटचं आहे, तर घातल्यावर छान दिसते, पण पिंक कलर मला नाही आवडत. दिवाळीला घेतली होती ही साडी, मी तुम्हाला दाखवली पण आणि तुम्ही बघितली पण होती. तर छान आहे, स्टोन वगैरे आहे त्याचं, पायपिंग लेस म्हणजे असते ना तशी स्टोन आहे त्याच्यावर, तर घातल्यावरती छान दिसते, पण अंगावर अजिबात राहत नाही. म्हणजे साडी छान आहे पण जमत नाही त्याच्यामध्ये, खूप ती अंगावर राहतच नाही. डोक्यावर पदर तर लांबच राहिले, पण ते मिऱ्या वगैरे आपण प्लेटी टाकतो ना ते पण नाही राहत. अशी साडी आहे ती, खूप जास्त फुगतीये, पण लुक भारी येते. आपण नाही आपल्याला काही कामं नाही करायचे, नुसतं पार्टीमध्ये फिरायचं किंवा बर्थडेमध्ये जायचंय तेव्हा आपण या साडीला घालू शकतो. आणि जर कामं आपल्याला करायचं तर ह्या साडीमध्ये होऊच शकत नाही, पण चांगली आहे. तर चला पटापट सगळे दाखवून देते, जास्त उशीर नको व्हायला. साडी पण मला खूप प्रचंड आवडते, याचं कलर पण खूप भारी आहेत आणि नवीन आहे बरं का. या वर्षीच मी ही साडी घेतलेली आहे, जास्त काही दिवस त्याला झाले नाही. याच्या ऑफिसमध्ये पूजा होती ना तेव्हा मी ही साडी घेतली होती. पूजाला आम्हाला बसायचं होतं, म्हणजे एक एक वर्ष म्हणजे एक एक जोडीला बसवतात असं असतं, तर आमची पण वेळ आली होती, तर आम्ही बसलो होतो तेव्हा मी ही साडी घेतली होती. आता त्याला कॉटनची पण म्हणता येणार नाही आणि सिल्क पण नाहीये, तर खरंच खूप छान आहे. याचं बॉर्डर मला खूप आवडलेलं आणि त्याचं वर्क पण खूप भारी आहे. ब्लाऊज त्याच्यामध्ये वेगळं होता, पण मी दुसरं घेतलं होतं. याचं म्हणजे कलर मरून कलरचं मी त्याच्यावर ब्लाऊज घेतलं होता, पण याच्यावरचं ब्लाऊज पूर्ण सेम असंच होता, तर मला तो अजिबात आवडत नव्हता म्हणून मी दुसरा घेतलेला. तर ही साडी पण आता पूर्ण ओपन करून तर तुम्हाला मी दाखवत नाहीये, पण अशाच पद्धतीने तुम्हाला दाखवते. तर अशा पद्धतीने तिची डिझाईन आहे.
तर घातल्यावर तिचा लुक खूप भारी येतोय आणि खूप छान दिसते. तर चला, जास्त उशीर व्हायला नकोय म्हणून पटापट तुम्हाला दाखवतेय. आणि हे पूर्ण साड्या तुम्हाला माझ्या ब्लॉगमध्ये पुढे बघायलाच भेटेल. मी हा काही दाखवायची गरज नाही का आता हा घागराच आहे आणि करवा चौथला मी घातला होता, तुम्ही बघितला असेल. आणि माझ्याकडे पहिले पण दोन घागरे आहेत, तर ते गावाकडे आहे, मम्मीकडे मी ठेवले. लग्नाची साडी असू द्या, माझे दुसरे जे लग्नातले कपडे वगैरे असतात ना, म्हणजे साड्या दुसऱ्या, म्हणजे 2-3 साड्या असतात आमच्या लग्नात, तर ते साड्या सगळे गावाकडे आहे. आणि घागरं पण मी गावाकडेच ठेवले, फक्त एकच माझ्याकडे आहे. आणि हे फक्त थोड्याफार माझ्याकडे साड्या आहेत, मम्मीकडे मी भरपूर काही ठेवलेल्या आहेत. आणि ही साडी पण तुम्ही बघितलीच आहे माझ्या अंगावर, ही मी ऑनलाईन घेतली होती मिशोवरून. याला पण वर्ष पण नाही झाला असेल, इथं आल्यावरच मी साडी घेतली होती. आणि याची प्राइस 400 रुपये आहेत. बघू शकता कलर किती भारी आहे. आणि मी याला बरेच वेळेस घातले तरी पण जशी तशीच आहे, त्याचं कापड अजिबात खराब झाला नाही. आणि पैशाच्या मायनानं ती एवढी सुंदर आहे ना, ती खरंच मला तर खूप आवडते. आणि याचं ब्लाऊज पण मी खूप छान शिवलेलं आहे, मी घातलेलं पण होतं, तुम्हाला दाखवलेलं आहे. ही साडी जर तुम्ही बघितलं असेल, आताच मी टाकलेलं बघा, फर्स्ट ब्लॉग हाच होता ह्या साडीवरच. तर त्याची लिंक पाहिजे असेल तर देणार मी, माझ्याकडे ज्या साडीची लिंक आहे ते मी तुम्हाला देणार. तुम्ही नक्की सांगू शकता की तुम्हाला कोणती आवडली. म्हणजे बऱ्याचशा साड्या त्याच्यामधून ऑनलाईन घेतलेल्या आहे आणि काही ऑफलाईन घेतलेल्या आहे. तर बाकीचे तर माझ्याकडे आता साध्याच साड्या आहेत, अशा पद्धतीने साड्या मला आवडतात आणि हे माझे फेवरेट साड्या आहेत. मला खरंच ना साधी साडीमध्येच बरं वाटतंय. आता मी काय एवढी मॉडेल नाही, तर एवढी हे फॅन्सी कपडे घालणारी नाहीये, तर नॉर्मल मी राहतीये, पण मला सिंपल साडीच आवडते आणि तेच मी घालतीये. एकदम स्मूथ साडी असतात, कामं पण आपल्याला होतात. आणि बाकीचे म्हणजे एवढं तर ती चांगली दिसत नाही, म्हणजे नॉर्मली दिसतीये, पण आवडते मला. आणि हे साड्या तर तुम्ही माझे बघितलेच आहे, ही पहिले खूप चालायचे बघा, 250 रुपयाला होत्या ऑनलाईन, तरी ही ऑफलाईन घेतलेली आहे, ऑनलाईन काही याची लिंक नाही माझ्याकडं. पण ही पण खरंच खूप छान आहे. ब्लॅक त्याचा कलर आहे आणि ग्रे त्याची बॉर्डर आहे, म्हणून खूप भारी दिसते. आणि घातल्यावर तर लुक एकच नंबर येतोय. ही पण साडी मी मुंबईलाच घेतली होती, इथली नाहीये. आणि हे तर माझ्या साध्या साड्या आहेत, याला काही दाखवायची गरज नाहीये, मी नेहमी तुम्ही माझ्या ब्लॉगमध्ये बघता. ना ऑनलाईन घेतलेली आहे मिशोवरून, तुम्ही मिशोवर भरपूर वेळेस बघितले असेल आणि माझ्या ब्लॉगमध्ये पण मी घातलेली आहे, तर माझ्या अंगावर पण तुम्ही बघितले असेल. तर याचं कापड एवढं भारी आहेत ना, तर खरं सांगू ना तर मला ही खूप आवडते. आणि तिचं कलर पण खूप मस्त आहे आणि ब्लाऊज पण त्याच्यामध्ये पूर्ण भरलेलं आलं होतं, तर मी हे स्टिच पण केलेलं आहे. आणि ही साडी मी घातलेली आहे, तुम्ही बघितली असेल. पण खरंच कलर पण आणि बॉर्डर पण एकच नंबर आहे. तुम्हाला पाहिजे असेल तर याची लिंक मी तुम्हाला नक्कीच देणार. याची प्राइस 500 की 550 अशी काहीतरी आहे, जास्त महागाची साडी नाही ती आणि दिसायला पण भारी आहे. आणि मिशोवर खूप चालू होती ती पहिले, आता तर सध्या नाहीये. नवीन काहीतरी एका महिन्यात निघतंच आपलं, असं नाही का तेच चालू असणार म्हणून.
अजून माझ्याकडे नेटची साडी आहे, तर ही पण पहिलेच म्हणजे खूप वर्ष झाले घेऊन, तर मी याला काहीतरी एक नवीन लुक दिला होता. म्हणजे पदराला त्याला काहीच नव्हतं ना, ते उडायची, म्हणजे अंगावर राहायचीच नाही. तर मी अशा पद्धतीनं त्याला लटकन बनवले होते आणि खरंच ते खूप भारी वाटतात घातल्यावर ना, मस्त वाटते. तर दुसरी दाखवते पटकन म्हणजे सगळं. तर ही साडी ना माझ्या ननंदबाईनं मला घेतली होती. खूप म्हणजे एकदम साधी सिंपल साडी आहे, त्याच्यावर थोडेसे म्हणजे डायमंड आहे, स्टोन, आणि बॉर्डर त्याचं खूप छोटा आहे, पण मला ती खूप आवडते. त्याचं कलर पण खूप भारी आहे आणि दिसायला पण ती सुंदर आहे आणि नरम पण आहे. जशी मला लागते ना तशी ही साडी आहे. त्याचं ब्लाऊज मला शिवायचं आहे, तर नक्कीच मी आता शिवणार आहे आणि तुम्हाला नंतर बघायला तर भेटेलच. तर खूप भारी आहे ही साडी पण, कलर पण तिचं मस्त आहे. तुम्हाला मोबाईलमध्ये थोडंसं वेगळं दिसतंय पण रिअलमध्ये तिचा कलर खूप मस्त आहे. त्या साड्या मी तुम्हाला दाखवून दिले, इतक्याच माझ्याकडे इथे साड्या होत्या आणि कशा वाटल्या तुम्हाला नक्कीच मला कमेंट करून सांगा. का तर माझ्या एवढ्या काही भारी साड्या नाही हो, साध्या सिंपल आहे, सगळ्या मी तुम्हाला दाखवून दिलेल्या आहे. आणि जे काही राहिले ना गावाकडचे ते पण मी तुम्हाला दाखवेलच, पण आता सध्या तरी मी तुम्हाला एवढ्या साड्या दाखवलेल्या आहे. तर कसं वाटलं माझं ब्लॉग आणि माझ्या साड्या नक्कीच मला कमेंट करून सांगा. तर चला आता भेटूया आता आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये, काहीतरी नक्कीच मी नवीन घेऊन येईल. तर चला बाय.